नव्या भारताची नवी ओळख बनलेल्या वंदे भारत एक्सप्रेस गाडयांना सहा वर्ष पूर्ण झाली आहेत. भारतीय रेल्वेचा चेहरामोहरा बदलणाऱ्या या रेल्वे गाड्यांच्या सेवेची सुरुवात सहा वर्षापूर्वी आजच्याच दिवशी म्हणजेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी झाली होती. देशातल्या अतिवेगवान रेल्वे सेवेला या सेवेनं नवे आयाम दिले. ताशी एकशे तीस किलोमीटर वेगानं धावणारी वंदे भारत एक्सप्रेस म्हणजे भारतीय रेल्वेचा नवा चेहरा आहे. वंदे भारत एक्सप्रेस देशातली पहिली इंजिनरहित अर्ध अतिजलद रेल्वेगाडी आहे. पारंपरिक रेल्वे गाड्यांपेक्षा पूर्णपणे वेगळी आणि जागतिक दर्जाच्या सुविधांनी सुसज्ज अशी आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी नवी दिल्ली ते वाराणसी दरम्यान पहिली ऐतिहासिक वंदे भारत रेल्वे धावली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरून या गाडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं होतं. ही ट्रेन आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं एक मैलाचा दगड सिद्ध झाली आहे. तामिळनाडूच्या इंटेग्रल कोच फॅक्टरीमध्ये या रेल्वे गाड्यांची निर्मिती करण्यात आली आहे. या रेल्वे गाड्या म्हणजे भारतीय रेल्वेच्या स्वदेशी बनावटीचे दिमाखदार उदाहरण आहे. पहिल्या वंदे भारत ट्रेनमध्ये सोळा डबे जोडण्यात आले होते. त्यापैकी सोळा चौदा इकॉनॉमी चेअर कार आणि दोन एक्झिक्युटिव्ह क्लास बोगी आहेत. तब्बल एकशे ऐंशी किलोमीटर वेगानं धावण्याची या गाड्यांची क्षमता आहे. इकॉनॉमी श्रेणीत अठ्ठ्याहत्तर आणि एक्झिक्युटिव्ह श्रेणीत छप्पन्न आसनं आहेत. या ट्रेनची एरोडायनामिक रचना आणि जागतिक दर्जाच्या सुविधांमुळे ही जगातल्या आधुनिक रेल्वे गाड्यांपैकी एक बनली आहे.